पुण्यातील पाषाण परिसरामध्ये three B H K premium flats बघताय. थ्री बी एच के तेराशे दोन स्क्वेअर फीटचा कार्पेट असलेला हा फ्लॅट, देण्यात आलेला spacious living space, strategic location या प्रॉपर्टीची अतिशय प्राईम आहे. मुंबई बँगलोर हायवेची उत्तम कनेक्टिव्हिटी मिळते. लिव्हिंगला अटॅच बाल्कनीचा स्पेस देण्यात आलेला. या फ्लॅटमधील किचनचा स्पेस बघू शकता. सुंदर असा किचन या ठिकाणी डिझाईन करून देण्यात आलेला आहे. यानंतर सिक्स सीटर डायनिंग बसेल एवढा प्रशस्त डायनिंग स्पेस या फ्लॅटमध्ये किचनला लागून आपणास मिळतो. या थ्री बी एच के फ्लॅटमधील हा पहिला बेडरूम. या बेडरूमला आपण चिल्ड्रन बेडरूम देखील बनवू शकतात. कॉमन वॉशरूम देण्यात आलेला दुसरा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूम सोबत आपणास मिळतो. बेडरूमची साईज आपण बघू शकता. बेड ठेवल्यानंतर देखील बरीच मोठी स्पेस या बेडरूममध्ये मिळते. देण्यात आलेला तिसरा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूम सोबत. स्टँडर्ड साईज तिन्ही बेडरूमची आपणास मिळते. पुण्यातील पाषाणसारख्या प्राईम लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. तेराशे दोन स्क्वेअर फीटचा कार्पेट आहे. आस्किंग प्राइस आहे एक कोटी एक्क्याण्णव लाख.